सर्वांना नमोबुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. भारत हे महासत्ताकडे चाललं असं म्हणत आहेत, परंतु भारतात सर्वात मोठा गंभीर विषय म्हणजे की भारताला लागली कीड, ती कीड म्हणजेच अंधश्रद्धेची.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
आणि आजचा विषय त्यावरच आहे, अंधश्रद्धेवर मारा झाडू. आज संत गाडगे बाबा यांचा आज स्मृती दिवस. त्या स्मृती दिवसानिमित्त सर्वप्रथम गाडगे बाबा यांच्या स्मृतींना त्रिवार वंदन. तसेच माता भीमाई यांचासुद्धा आज स्मृतिदिन आहे. त्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतींना पण विनम्र अभिवादन. तर सांगायचा विषय असा आहे की भारत हा गतिमान होत चालला असं सांगत सांगतायत मीडियावाले, इतर क्षेत्रातले सर्व. परंतु भारताला लागलेली मोठी सर्वात मोठी कीड म्हणजे जे शिकेल सवरेल स्त्री पुरुष आहे ते सुद्धा अंधश्रद्धेकडे जात आहे. यामध्ये महत्त्वाचं कारण असं की तुम्ही ज्या भूलथापांना बळी पडत आहात त्या भूलथापांना बली पडू नका. तुम्ही शिकेल सवरेल आहात, त्या शिकेल सवरेल विषयाचा आपण अभ्यास केला पाहिजे. त्याला आपल्या तीक्ष्ण बुद्धीनं तपासून पहा आणि नंतर त्यावर विश्वास ठेवा. बरेचसे बुवाबाजी या भारतामध्ये प्रकट होत आहे की जे विकसित झालेले देश आहे त्या देशामध्ये खरंच एवढे देवधर्म आहेत का? सर्वात मोठा प्रश्न. ते जर प्रगतशील होऊ शकतात तर आपण का नाही? परंतु आपण गुरफटलेलो आहोत जाती व्यवस्थेमध्ये, वर्ण व्यवस्थेमध्ये. ज्या बाबासाहेबांनी आतापर्यंत पाच हजार वर्षाची वर्णव्यवस्था, जातीवाद पा पन्नास वर्षामध्ये मोडलेला आहे, परत तो तोच रिपीट होत आहे. याला कारणीभूत कोण? आणि अंधश्रद्धा तर इतकी फोफावलेली आहे की तुम्ही त्याचा विचारही करू शकत नाही. दगडाला पूजून देव मानणारे आणि अंधश्रद्धेला बळी पडणारे, जीव हत्या करणारे, नवस करणारे, खूप असं श्रद् अंधश्रद्धात हा तरुण वर्ग म्हणा किंवा स्त्री पुरुष बांधलेला गेलेला आहे. तरुण वर्गाचं पण असं झालेलं आहे की अंधश्रद्धेपोटी गळ्यामध्ये धागा बांधणे, पायात धागा बांधणे नवीन स्टाईलचं आणि हातात धागे गंडे बांधणे हे यथायोग्य चांगलं किंवा वैचारिक आहे का? मुली पण आता सध्या नवीन काही प्रथा निघालेली आहे म्हणतात, तर पायामध्ये काळा धागा बांधणे. अरे बाबा हो, पायात धागा कोणाला बांधतात, गळ्यात धागा कोणाला बांधतात, तेवढा तर विचार करा. सर्वप्रथम धागा म्हणजे हे एक बंधन आहे, जे गुलामीचं बंधन सांगितलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी गळ्यामध्ये हातामध्ये धागा बांधलेला आहे ते गुलाम झालेले आहेत.
गळ्यामध्ये आपण सर्वप्रथम मोकाट जनावरे जर असले तर त्याच्या गळ्यामध्ये आपण दोरी बांधतो आणि त्याला आपण वशमध्ये करतो. म्हणून असे गळ्यामध्ये धागे दोरे बांधल्याने तुमचं खरंच जीवन गतिमान होईल का, याचा सर्वप्रथम आपण विचार करायचा. तुम्ही म्हणता की आम्ही महासत्ताकडे चाललेलो आहोत. अरे महासत्ता म्हणजे काय? सर्वप्रथम तो शब्दाचा विषय पहा. महासत्ता म्हणजे काय की ज्याने जगावर प्रभुत्व पावलेलं आहे, बरोबर आहे, आणि ज्याच्या हातामध्ये जगाची सत्ता आहे ते महासत्ता म्हटलं जाईल. तर तुमच्याकडे काय आहे म्हणून तुम्ही महासत्ता होणार? तुम्ही अशिक्षित ठेवण्यामागचं कारण, तुमच्याला तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं कारण हेच की हे जर शिकले सवरले तर हे अंधश्रद्धापासून मुक्त होतील आणि हे प्रगती करतील. म्हणून यांची प्रगती होऊ नये म्हणून अंधश्रद्धेला हे सर्व कारणीभूत ठरणारे जे आहेत यांना तोड द्या, म्हणजेच काय होईल, तुम्ही प्रगती करसाल. आता मला सांगा, तुम्ही अंधश्रद्धा कोणकोणत्या प्रकारचे पाळता? महिला वर्ग जर बघितला तर एक व्यक्तीने जर सुरा मेराय मज्ज म्हणजेच दारू जर पिली तर त्याची नशा ही रात्रभर राहते आणि सकाळी तो नशामुक्त होतो. परंतु घरातल्या महिलांना जर अशा अंधश्रद्धाची नशा लागली तर ती एक पिढी नाही सात पिढ्या आणि येणाऱ्या पिढ्या बर्बाद करते. म्हणून स्त्रीलाच गुलाम बनवून ठेवलेलं आहे. पाच हजार वर्षापासून जर पाहिलं तुम्ही तर स्त्रियांनाच गुलाम करून ठेवलेलं आहे. स्त्रियांच्याच मनामध्ये अंधश्रद्धेचं सर्व थोतांग भरून ठेवलेलं आहे. माहित आहे की स्त्रीला जर आपण अंधश्रद्धेमध्ये बांधून ठेवलं तर ती घराची प्रगती करणार नाही आणि प्रगती केली नाही म्हणजे त्या घराचा उद्धार होणार नाही. म्हणून सावित्रीमाईंनी जे त्या काळामध्ये जे शिक्षणाची अशी मशाल पेटवली आणि संपूर्ण भारतात जी घडवली, परंतु त्या मातेला दगड आणि शेणे मारल्या गेले, परंतु त्या मातांना कधीच हार नाही मानली आणि आपल्या विचाराशी एकनिष्ठ राहून त्यांचे पती खंबीरपणे उभे होते, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. म्हणून तर आज हा भारतातल्या स्त्रिया खूप मनमोकळेपणाने शिक्षण घेत आहेत. त्यातच त्यात तद्वत बाबासाहेबांनी दिलेले संविधान या याच्याप्रमाणेही या संविधानाने नुसारही सुद्धा महिला ह्या खूप अशा प्रगतशील कास धरा आणि अंधश्रद्धेवर मात करा, हीच खरी प्रचिती आहे आणि यालाच अनुसरून आपलं जीवन प्रगतशील करा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.